मित्रांनो, भारतात मोठ्या प्रमाणात लोक प्रवास करण्यासाठी रेल्वेचा वापर करतात. रेल्वेनं प्रवास करणं अनेकांना आरामदायक आणि परवडणारं वाटतं. पण आपण नेहमीच पाहतो की रेल्वेच्या प्रवासादरम्यान काही लोक घरून जेवण आणतात, तर काही जण रेल्वेमध्येच जेवण ऑर्डर करून खातात. जेवणाव्यतिरिक्त अनेक लोक ट्रेनमध्ये विक्रेते विकत असलेल्या छोट्या मोठ्या खाण्याच्या वस्तूही खातात. कुणी चना खातो तर कोणी मटर तर कोणी भेळ. पण सध्या व्हायरल होत असलेल्या एका व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्ही अशा वस्तू खाण्यापासून कदाचित कायमचे दूर राहाल. चला तर जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये नेमकं काय दिसत आहे. सध्या व्हायरल होत असलेल्या या व्हिडिओमध्ये एक व्यक्ती ट्रेनमध्ये चना मटर विकण्यासाठी चढलेली दिसते. तो एका ठिकाणी थांबून चना आणि मटर नीट मिसळताना दिसतोय. त्याने हातात ग्लोव्हजही घातलेले नाहीत. धक्कादायक बाब म्हणजे तो थेट ट्रेनच्या बाथरूम बाहेर उभा राहून जमिनीवर सामान ठेवून तो ते मिसळताना दिसतोय आणि त्याने हातात ग्लोव्हजही घातले नाहीत. बाथरूमच्या बाहेरचं सगळं सामान ठेवून तो चना मटर तयार करतोय आणि नंतर तेच कोचमध्ये जाऊन प्रवाशांना विकणार आहे. जर तुम्हीही ट्रेनमध्ये असे पदार्थ खात असाल तर हा व्हिडिओ एकदा नक्की पहा. असं म्हणावं लागेल की हा व्हिडिओ एक्स प्लॅटफॉर्म इंडियन आर्मडा या अकाउंटवरून शेअर करण्यात आला आहे. कॅप्शनमध्ये लिहिलं आहे, रेल्वेमधील चना मटार खा मित्रांनो. आतापर्यंत या व्हिडिओला हजारो लोकांनी पाहिला आहे. व्हिडिओ पाहिल्यानंतर एक युजरने कमेंट केली आहे, छी, घरचं जेवण घेऊन जा. तर दुसऱ्याने म्हटलं आहे, फ्रेश होण्यासाठी मस्त जागा निवडली आहे. तर आणखी एका युजरनं स्पष्टपणे म्हटलं आहे, मी तर खातच नाही. मित्रांनो, आपल्या काही प्रतिक्रिया असतील या व्हायरल व्हिडिओबद्दल आपण कमेंट बॉक्समध्ये देऊ शकता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, जे मित्र चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला जरूर जरूर सबस्क्राईब करून घ्यायचा. धन्यवाद.